शेगाव-खामगाव महामार्गावर विचित्र तिहेरी अपघाताची घटना घडली. या भीषण अपघातात 5 जणांचा मृत्यू झाला असून 24 जण जखमी आहेत. पुणे ते परतवाडा जाणाऱ्या एसटीला समोरून येणाऱ्या बोलेरोनं जोरदार धडक दिली. त्याचवेळी दुसऱ्या बाजूने येणारी खासगी बस एसटीला समोरून येऊन धडकली. या तिहेरी अपघातात वाहनांचं मोठं नुकसान झालंय. बोलेरो पिकअप ही शेगाववरून कोल्हापूरकडे भरधाव वेगात जात होती, तर एसटी बस ही पुण्याहून परतवाडाकडे जात होती. खामगावच्या दिशेनं ही खासगी बस येत होती. खासगी प्रवासी बस, एसटी बस आणि बोलेरो या तीन वाहनांमध्ये हा भीषण अपघात झाला. प्राथमिक माहितीनुसार सकाळी 5:30 वाजेच्या सुमारास भरधाव बोलेरो कार एसटी बसवर धडकली. त्यानंतर पाठीमागून येणारी खासगी प्रवासी बस या अपघातग्रस्त वाहनांना धडकली. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. हा भीषण अपघात नेमका कसा आणि कुणाच्या चुकीमुळे झाला हे अद्याप कळू शकलेलं नाही. हा अपघात इतका भीषण होता की यात 5 जणांचा मृत्यू झालाय, तर 20हून अधिक लोक जखमी झालेत. त्यात 7 जणांची प्रकृती गंभीर आहे. मृतांमध्ये बोलेरोमधल्या चौघांचा समावेश असून खासगी बसमधल्या एकाचा या अपघातात मृत्यू झालाय. या विचित्र अपघातामुळे वाहनांचं मोठं नुकसान झालंय.
पुणे ते परतवाडा चालली होती. समोरून एक कारवाला आला आणि मला ठोकून रॉंग साईडला इकडं घुसला. मग मी साईडनं उभा होतो इंडिकेटर देऊन. मागून एक ट्रॅव्हल्स आली आणि तिनं उभ्या गाडीला ठोक मारली. प्रवासी जखमी झाले आहेत, ॲम्ब्युलन्समध्ये पाठवलेले आहेत. किती गेले माहीत नाही सर. माझ्या प्रवाशाला थोडाफार मार आहे, त्यांना दवाखान्यात पाठवलेलं आहे.
अंजनगाव सुर्जीला जात आहे. हा आता अर्धा पाऊण तास झाले. माझे सासरेबुवा आणि माझ्या मिसेसला दवाखान्यात नेलं आहे आणि मला लागलं या गाडीत आलं आणि हे डोक्याला लागलं आहे. माझे सासरेबुवा आणि सासू, माझी मिसेस दवाखान्यात नेलं आहे. माझे मी या गाडीत चाललो होतो.
शेगावरून बोलेरो पिकअप गाडी आहे, ती बोरवेलची गाडी आहे. ती कोल्हापूरकडे जात होती. ती भरधाव वेगात होती आणि समोरून येणारी महाराष्ट्र राज्याची परिवहन मंडळाची स्लीपर गाडी आहे, तिला तिने या स्पॉटला धडक दिलेली आहे. हा एक प्रकारे ब्लॅक स्पॉट आहे. बरेच अपघात झालेले आहेत तिथे या ब्लॅक स्पॉटला. आम्ही PWDला तशा सूचना पण केलेल्या आहेत. याला समोरून धडक दिली. ही बस बाजूला थांबलेली असताना लक्झरी बस आली इंदानी ट्रॅव्हलची आणि या उभ्या गाडीला तिने धडक दिलेली आहे. याच्यामध्ये असा त्रिवेणी विचित्र अपघात झालेला आहे. यामध्ये बोलेरो पिकअप गाडीमधील बसलेले कदाचित चार प्रवासी, चार लोक मयत झालेले आहेत स्पॉटवरच आणि लक्झरीमधील एक प्रवासी मयत झालेला आहे आणि 15 ते 20 लोक जखमी आहेत. त्यांना तात्काळ आम्ही दवाखान्यात पोहोचवलेलं आहे ॲम्ब्युलन्सच्या मदतीने आणि मयतांना पण सामान्य रुग्णालय खामगाव येथे दवाखान्यात पोहोचवलेलं आहे.
Amol Gawande Patil, Buldhana, Lokmat.com.